सरकारला नाही देणार. आमच्या अप्पर गरीब लोकांना द्या, तिथं गुन्हेगारी चालली आहे. हा, एक रुपये सरकारला, सरकारच्या नावानं दे ग माये, सरकारच्या नावानं दे ग माये. हे भिकारी सरकार, पैसे नाही, कसे लावायचं कॅमेरा सरकार आमच्याकडं? गुन्हेगारी वाढली, आमच्या लोकांच्या अडचणी वाढल्यात. एक रुपये दे दादा सरकारला. भीक मागितली सरकारसाठी, हे पैसे सरकारला देणार मी भीक मागून, आणि मग सरकार कॅमेरा लावणार. एक रुपये, एक रुपये, एक रुपये लय नको, एक रुपये दे बाबा. परवा अप्परला कोयता घेऊन लोक आली, ते दहा रुपये दिले मामा, धन्यवाद. ताई एक रुपये दे ग ताई, हे ताई एक रुपये दे ग, thank you. सरकारच्या नावाने दे मित्र काहीतरी दे यार, सरकारच्या नावाने. Thank you भाऊ, thank you. कॅमेऱ्याच्या नावाने दे बाबा. अरे दादा, गुन्हेगारी वाढलीये, कॅमेऱ्याच्या द्या साहेब आम्हाला पैसे, सरकारला रुपये भीक तर द्या. आहे का साहेब? चालून घे साहेब. आलो आलो, एकच मिनिट फक्त. नाही नाही, एकच मिनिट आलो फक्त. साहेबाला साहेबांना सांगू द्या बाबा, साहेबांच्या नावाने द्या की, साहेबांच्या नावाने ताई एक रुपये, एक रुपये, एक रुपये, दहा रुपये, पाच रुपये.
पण एक रुपया नाही घेऊ शकता.
सरकारकडे पैसे नाहीत कॅमेरा लावायला, गुन्हेगारी वाढत चाललीये. सुतार साहेब दहा रुपये द्या, सरकारच्या नावाने दहा रुपये द्या, महानगरपालिकेच्या नावाने पाच रुपये द्या, कोणतरी भीक द्या. द्या हो, द्या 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 द्या.
आहे देते सरकार करते सगळं.
अहो नाही सरकार करत, म्हणून तर आता मी गोळा करून देणार आहे सरकारला. ताई सरकारला एक रुपये द्या, एक रुपये, ओ एक रुपये सरकारला, एक रुपये सरकारला, एक रुपये. कॅमेरा बसवायचा, सरकारकडे पैसे नाहीत, भीक लागली सरकारला.
तू चालू केलंय.
लवकर द्या सरकारला, द्या सरकारला पैसे द्या. सांगा तुमचं. चला आमदार कुठे तुटली भैया? सरकार के पास पैसा नहीं है. एक रुपये रिक्षा फोडतात, चोरी करतात.
फोडली.
एक रुपया द्या, एक रुपया. सरकारला भीक लागली म्हणून सरकारला कॅमेरे हे पैसे भिकेचे गोळा करायचे, सरकारला द्यायचे. सरकारला एक रुपये. Thank you. चला, असेल तर द्या की एक रुपया दिला तरी महत्वाचा आहे आमदारांचा. तुमच्या प्रोटेक्शन मध्ये द्या. तुम्ही आमच्याकडनं लिहून घेतलंय तसं सगळं की बाबा मी काय दंगा करणार नाही, आणि लोक बी चार पाच बी नाही आणली, मी चारच आणली. तुमच्या प्रोटेक्शन मध्ये बघा. अहो माझ्यासाठी नाही, माझ्या घरात नाही लावायचा कॅमेरा, अप्पर इंद्रनगरच्या लोकांना लावायचा कॅमेरा. करा काहीतरी. आमदारांच्या दारात आलोय, द्या. पिसाळ साहेब अहो द्या की.
बोला. काय देऊ? पैसे देऊ का?
आमदारां पैसे पण द्या, पैसे पण द्या आणि आमदारांकडे घेऊन पण चला.
देऊ का? देतो.
असं करू नका. अप्पर इंद्रनगर लोकांचेच आमदार आहेत त्या, आमच्या लोकांनी केलंय मतदान त्यांना. चला, कुठे आहे आमदारांचं ऑफिस?
अर्ज करा, ऑफिस बंद आहे इथं बाहेर.
नाही, वरच्या मजल्यावर ऑफिस आहे ना आमदार साहेबांचं. अरे सरकारच्या नावानं दे गे माये, cctv लावण्याकरता पैसे दे गे माये, हे सरकारच्या नावानं पैसे दे गे माये, हे गोरगरीब लोकांच्या माये लेकरांच्या साठी पैसे दे गे माये. अरे cctv साठी पैसे दे रे माये. आमदार ताई पैसे द्या हो आम्हाला. आमदार ताई cctv साठी पैसे द्या हो आम्हाला. अहो आमदार ताई ऑफिस पाशी आलोय आम्ही, पैसे द्या हो. आमदार ताई cctv साठी पैसे द्या हो आम्हाला. अहो अप्पर इंद्रनगर मध्ये cctv लावायचे तो ताई, अहो पैसे द्या हो आमदार ताई. ओ महेश भाऊ, अहो दहा रुपये द्या, दहा रुपये आपल्या अप्पर साठी दहा रुपये द्या. आमदार ताई पैसे द्या हो अप्पर साठी. आमदार ताई पैसे द्या हो अप्पर साठी. अहो द्या हो. शिसाळ साहेब बघा, आमदार ताईंकडनं भेटतात का दहा रुपये? ओ शिसाळ साहेब, आमदार ताईंकडनं भेटतात का बघा हो पैसे द्या हो. शिसाळ ताई, शिसाळ साहेब बघा, आमदार ताई द्या हो पैसे. बरं पैसे उडून चालले माझे. हो पैसे उडून चालले का? मित्रांनो, आज आपण पर्वती मतदारसंघाच्या आमदार माधुरीताई मिसाळ यांच्या ऑफिस खाली आलो. इथं आमदारांच्या सुरक्षेच्या गाड्या आता तुम्ही बघितल्या असतील, इथं होत्या.
पोलिसांना विनंती केली की आमदार ताईंकडे जाऊ द्या आणि पैसे मागू द्या अप्पर इंद्रानगरसाठी, तर पोलिसांनी आपल्याला मजाव केला, नाही येत म्हणून. आज या लाईव्हच्या माध्यमातून आमदार ताईंना विनंती करतो की तुम्ही आम्हाला अप्पर इंद्रानगरमध्ये cctv लावण्याकरता कृपया करून पैसे द्या, नाहीतर अशीच भीक मागायची वेळ अप्पर इंद्रानगरमध्ये.